तुमची राहिले का ताई? शेतीच्या राहिली माझ्या.
मग तोपर्यंत.
व्हिडिओ घेऊ का? व्हिडिओ का फोटो?
हो, व्हिडिओ.
लावले का बहिणी तुम्हाला?
सँडल माझं.
त्यांनी ठेवलं होतं तिथं काहीतरी.
नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. कालचा वटपौर्णिमेचा उत्साह आपल्या सर्वांच्या चेहऱ्यावर दिसत होता. आपण सर्व मैत्रिणींनी वटपौर्णिमेचा सण अतिशय उत्साहामध्ये साजरा केला. कालच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व मैत्रिणींनी वटपौर्णिमेचा सण आपण कशा पद्धतीने साजरा केला हे आपण पाहिलं. त्याचबरोबर वटपौर्णिमेचं काय महत्त्व आहे किंवा वडाच्या झाडाचे काय महत्त्व आहे हे देखील आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिले होते. आणि त्याचबरोबर सावित्रीची वैज्ञानिक कथा देखील आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिली होती. आजच्या व्हिडिओमध्ये मी वटसावित्री पौर्णिमेची तयारी कशा पद्धतीने केली आहे हे आपण पाहूयात. चला मैत्रिणींनो, कालचा एकंदरीत दिवस जर आपण पाहिला तर वातावरणामध्ये एक प्रकारचा आल्हाददायकपणा होता. कशामुळे तर सकाळपासूनच ढगाळ वातावरण होते आणि त्यामुळे उन्हाची तीव्रता कमी होती आणि वातावरण अतिशय प्रसन्न होते. आणि अशा प्रसन्न वातावरणामध्ये आपण सर्वांनीच वटपौर्णिमेची तयारी छानच केलेली आहे. मी तयारी कशी केली आहे हे पाहूयात. आज वटपौर्णिमेचा सण असल्यामुळे आज मी पुरणाचा स्वयंपाक या ठिकाणी केला होता. मैत्रिणींनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता कांदी भजी बनवली आणि त्याचबरोबर मिरचीची भजी देखील या ठिकाणी बनवलेली होती. आंब्यांचा सीझन आहे आणि म्हणून पुरणपोळीसोबत खाण्यासाठी आंब्याचा रस देखील बनवलेला आहे. त्या ठिकाणी ताकाची मी कढी देखील बनवलेली होती. छान अशी कढी तर खूपच छान झाली होती. आणि मैत्रिणींनो, पुरणपोळी म्हटलं तर त्यासोबत असलेली कटाची आमटी देखील आली आणि म्हणून पुरणपोळीसोबत खाण्यासाठी मी या ठिकाणी कटाची आमटी देखील बनवलेली होती. मैत्रिणींनो, मला खूप छान पुरणाचा स्वयंपाक येतो असं नाही, पण सांगायला आनंद होतो की माझ्या मुली म्हणतात की आई तू पुरणाचा स्वयंपाक खूप छान करते. त्यानंतर या ठिकाणी कुकरमध्ये मी थोडासा भातही लावलेला होता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुलांच्या आवडीचे पापड आणि कुरडई जे आता रसासोबत खाण्यासाठी लागणारच आहे आणि ते देखील मी या ठिकाणी तळून ठेवले होते. फक्त पुरण तयार करून ठेवले होते, त्याच्या पोळ्या मात्र मी गरमागरम करणार होते. या ठिकाणी सरांना मी नाश्ता करण्यासाठी मटकीची उसळ बनवलेली होती. ती मटकीची उसळ मी सरांना नाश्ता करण्यासाठी दिली, कारण पूजेवरून आल्यानंतर आम्ही सोबतच जेवण करणार होतो आणि म्हणून सरांना नाश्त्याला या ठिकाणी दिले. आणि मैत्रिणींनो, सर्वात शेवटी बेत होता तो पुरणपोळी करण्याचा आणि म्हणून या ठिकाणी मी पुरणाच्या पोळ्या करत होते. आता तुम्हीच सांगा, मला पुरणाच्या पोळ्या जमतात की नाही. मला लग्नाच्या अगोदर पुरणाच्या पोळ्या ह्या बिलकुलही येत नव्हत्या, परंतु लग्न झाल्यानंतर हळूहळू पुरणाच्या पोळ्या करण्यासाठी मी शिकलेली आहे. माझी आई उत्तम पुरणाच्या पोळ्या बनवते, माझ्या सासूबाई देखील उत्तम पुरणाच्या पोळ्या बनवतात. मैत्रिणींनो, आपल्या महाराष्ट्रीयन संस्कृतीमध्ये विशेष बाब ही आहे की आपल्या महाराष्ट्रातील काही सण आणि आपली पुरणपोळी यांचं समीकरण हे अतिशय उत्तम आहे आणि म्हणून आजचा दिवस म्हटल्यानंतर पुरणपोळी ही आलीच.
मैत्रिणींनो, आणि आता तसे पाहता आंब्यांचा शेवटचा सीझन आहे. एकदा चांगला पाऊस पडायला लागला की आपण नंतर आंबे खात नाही आणि म्हणून पुरणपोळीसोबत आंब्याचा रस खाण्याचा शेवटचाच हा सण असतो. आणि म्हणून जाणीवपूर्वक आजच्या सणाच्या दिवशी मी या ठिकाणी आज पुरणपोळी बनवलेली होती. मैत्रिणींनो, या प्रकारे ॲटलिस्ट माझी पुरणपोळी तयार आहे. मला पुरणपोळी कशा पद्धतीने जमली आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मैत्रिणींनो, महाराष्ट्रीयन संस्कृतीमध्ये देवाला पूर्ण नैवेद्य अर्पण करायचा असेल तर त्यासाठी पुरणपोळीचा नैवेद्य हा आलाच आणि म्हणून महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या प्रकारच्या सणांमध्ये, उत्सवांमध्ये जाणीवपूर्वक आपण देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी पुरणपोळीचा स्वयंपाक हा करत असतो. मैत्रिणींनो, आजच्या दिवशी तुम्ही काही वेगळा पदार्थ बनवता का हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. यानंतर मी पूजेच्या तयारीसाठी लागले होते. एकंदरीत आपल्याला वडाच्या पूजेसाठी काय काय साहित्य लागते हे सर्व एकत्रित मी एका ताटामध्ये घेतले होते. एका छान पितळी ताटामध्ये मी या ठिकाणी काय काय साहित्य घेतले ते आपण या ठिकाणी पाहूयात. आपल्याला पूजेसाठी लागणारे हळद, कुंकू, त्याचबरोबर अक्षदा, त्या ठिकाणी साखर किंवा खडी साखर तुम्ही काही या ठिकाणी घेऊ शकता. वटपौर्णिमेची पूजा म्हटल्यानंतर आंबा हा त्या ठिकाणी आलाच. त्यानंतर ओटी भरण्यासाठी मी या ठिकाणी गहू आणि त्याच्यामध्ये आपण ओटीचं जे काही सामान असतं ते आपण या ठिकाणी टाकलेलं आहे. त्यानंतर दूध आहे, त्यानंतर तुपाचा दिवा आहे आणि ओटी भरण्यासाठी एक छान असे ब्लाऊज पीस आणि त्याच्यामध्ये असणारे सौभाग्याचे जे काही अलंकार आहेत ते सुद्धा मी या ठिकाणी टाकलेले आहेत. त्यानंतर धागा देखील या ठिकाणी घेतलेला आहे आणि वडाला फेऱ्या मारण्यासाठी तांब्यामध्ये मी पाणी देखील या ठिकाणी घेतलेलं आहे. शेवटी माझ्या मनामध्ये आलं की हे आपण सर्व काही घेतलेले आहे, परंतु काहीतरी विसरल्याचा भास मला या ठिकाणी होत होता. काय राहिले असा विचार केला तर या ठिकाणी माझ्या लक्षात आले होते की आपण पूजेसाठी या ठिकाणी फुले घेतलेली नाही आहेत आणि म्हणून मी आमच्या परसबागेमध्ये गेले आणि त्यामधून मी काही स्वस्तिकची फुले या ठिकाणी पूजेसाठी घेऊन आलेली आहे. यानंतर आपण या ठिकाणी नैवेद्य दाखवण्यासाठी आपण या ठिकाणी छान पुरणपोळीचा नैवेद्य देखील ठेवू शकता. यानंतर मला साडी घालून तयार व्हायचे होते आणि म्हणून मी छान अशी लाल रंगाची साडी आणि त्यावर कॉन्ट्रास्ट असा ग्रीन कलरचा ब्लाऊज या ठिकाणी काढून ठेवला होता. आणि आपला महाराष्ट्रीयन सण म्हटल्यानंतर मोत्यांचे दागिने हे आलेच आणि म्हणून एकंदरीत आज संपूर्ण मोत्यांचे दागिने घालायचे असे मी ठरवले होते आणि म्हणून मी सगळे एकंदरीत कानातले आहेत, गळ्यातील हार आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नाकात घालण्यासाठी सुंदरशी अशी मोत्यांची नथ आहे. हे सर्व अलंकार मी या ठिकाणी घालण्यासाठी एकंदरीत तयार करून ठेवले होते. मैत्रिणींनो, मला विशेष मोत्यांच्या दागिन्यांची आवड असल्यामुळे मी जाणीवपूर्वक एकतरी मोत्याचा दागिना हा नेहमीच घालत असते. ऑलमोस्ट पूजेच्या तयारीसाठी मी तयार झाले होते. लाल रंगाची साडी आणि त्याच्यासोबत मोत्यांचे दागिने. तयार झाल्यानंतर मला सर्वात प्रथम अगोदर घरातील देवांची पूजा करायची होती आणि म्हणून मी अगोदर देवांची पूजा केली आणि देवासमोर दिवा लावून नैवेद्य देवासमोर अर्पण केला. मैत्रिणींनो, वटपौर्णिमेच्या उत्सवाची आपण अनेक दिवसांपासून तयारी करत असतो.
कारण स्त्रियांच्या अतिशय जिव्हाळ्याचा आणि आपुलकीचा असणारा उत्सव म्हणजेच वटपौर्णिमा. आपल्या पतीला दीर्घ आयुष्य लाभावं, त्याला आयु आरोग्य लाभावं यासाठीच मनोकामना करण्याचं एक अतिशय महत्त्वाचं व्रत म्हणजेच वटपौर्णिमा. मैत्रिणींनो, वटपौर्णिमेचा उत्साह आपल्या सर्वांच्या चेहऱ्यावर असतो. आपल्या सर्व भगिनींना माझी एक विनंती आहे की ज्यावेळेस आपण वटपौर्णिमेचा उत्सव साजरा करतो त्यावेळेस वडाच्या झाडाची फांदी न तोडता आपण प्रत्यक्ष वडाच्या झाडाचे पूजन करावे आणि नक्कीच वडाच्या झाडाचे रोप लावावे, वडाच्या झाडाचे जतन करावे, संवर्धन करावे, जेणेकरून पुढच्या पिढीपर्यंत वडाच्या झाडाची महती कळेल, वडाच्या झाडाचे महत्त्व कळेल. आणि म्हणून वर्षानुवर्ष वटपौर्णिमा जर साजरी करायची असेल तर आपण वडाच्या झाडाचे जतन आणि संवर्धन जर केले तरच खऱ्या अर्थाने वटपौर्णिमा आपण साजरी केल्यासारखे होईल. तर मैत्रिणींनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आता मला जायचे होते वडाच्या झाडाचे पूजन करण्यासाठी. खजिने सरांना देखील वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला आपण जाऊयात वडाच्या झाडाचे पूजन करण्यासाठी. मैत्रिणींनो, तुम्ही देखील वडाच्या झाडाचे जतन करा, संवर्धन करा आणि खऱ्या अर्थाने वटपौर्णिमा साजरी करा. या माझ्या काही कॉलनीतील मैत्रिणी आहेत आणि त्यांच्यासोबत देखील मी माझ्या वटपौर्णिमेचा सण अतिशय उत्साहात साजरा केला. तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच आहे की आमच्या वटपौर्णिमेची पूजा, आमचा वटपौर्णिमेचा उत्साह आणि अतिशय सुंदर सुंदर माझ्या मैत्रिणींनी घेतलेले उखाणे. मैत्रिणींनो, आजचा माझा व्हिडिओ, आज मी वटपौर्णिमेची केलेली तयारी तुम्हाला कशा पद्धतीने वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. मैत्रिणींनो, पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.